सांगली जिल्ह्यात अवैध व्यवसाय करणारे संशयित इस्मानचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे व मान्य पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती रेतु खोकर मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सांगली प्रनिल गिल्डा मान्य उपभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मेरे यांनी तात्काळ कार्य करीत पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून अवैध व्यवसाय करणाऱ्या इस्माबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचित केले होते त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलिस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड यांचे पोलीस पथकातील पोलिस नाईक नानासाहेब चंदनशिव यांना दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा गोपनीय माहिती मिळाली की हनुमान मंदिर ते माजू नगरकडे जाण्या रोडवर एका डंपरमधून बेकायदेशीर विनाप्रमाण वायू वाहतूक होत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली सदर बातमीवरून संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक परवारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेमधील नमूद पोलीस अधिकारी व पोलिस यांचे पथकास रवाना करून सदर बेकायदेशीर वायू वाहतूक करणारे डंपरवर छापा टाकून जप्त करण्याचे आदेश दिले वरील प्रमाणे नमूद पथकातील अधिकारी व हे हेलेली बातमीप्रमाणे हनुमान मंदिर ते माधुनगरकडे जाणारे रोडवरील झोपडपट्टीजवळ जवळ रचून थांबले असता थोड्या वेळाने सदर ठिकाणी अवैधरित्या वायूची चोरटी वाहतूक करणारा एक पांढऱ्या पांढरंगाचा डंपर येताना दिसला त्याच्या मिळाली बातमीप्रमाणे संशय असल्याने नमूद पोलीस पथकाने सदरच्या डंपर चालणाऱ्या डंपर सहित पोहोचण्याची संधी न देता सदरचा डंबर शिताबीने थांबवून त्यांच्यावरील चालका ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली त्याच्याकडून बेकायदेशीरित्या उत्खनन केलेली चार ब्रास चोरटी वायू व सदर चोरट्या वायूची अवैधरित्या वाहतूक करण्यासाठी वापर झालेला डंपर असा एकूण आठ लाख हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता सदरची बेकायदेशीरित्या उत्खनन केलेली चोरटी वायूची वाहतूक त्याने त्याच्या मालक प्रवीण देसाई राणा जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर यांच्या सांगण्यावरून केले असल्याचे निष्पन्न झाले आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड हे करत आहेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे ठाणेकडून अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यवस्थेची पायमुळे खोदून काढण्यासाठी अनुषंगाने जास्तीत जास्त प्रभाव प्रभावी, प्रभावी कायदेशीर कारवाई करून अवैध व्यावसायिकांचा समूह बिमड करण्याचा उपाययोजना राबून देत असून नागरिकांनी अवैध व्यवसायाबाबत माहिती पोलीस प्रशासनात देण्याची महात्मा गांधी पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे